नमस्कार, मी स्नेहल धरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. आपली मुलं अभ्यासात, वागण्यात, बोलण्यात हुशार व्हावीत असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं. यासाठी ते आधीपासूनच वेगवेगळे प्रयत्न करत असतात. ब्रेन डेव्हलपमेंट ही एक सतत सुरू राहणारी प्रक्रिया आहे, जी मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी फायदेशीर ठरते. हेल्दी आहार गरजेचा असतो. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवण्यासाठी मुलांच्या खाण्यापिण्यात कोणते बदल करावेत ते आज पाहूयात. हेल्थच्या रिपोर्टनुसार मुलं भाज्या खायला नाक मुरडत असतात, तरीही त्यांच्या आहारात भाज्यांचा समावेश असायला हवा. स्मूदीज, पास्ता या पदार्थांमध्ये भाज्या घालून द्या किंवा सँडविचमध्ये त्यांना भाज्या द्या, ज्यामध्ये मुलांची रक्ताची कमतरता भरून निघते आणि मेंदूचे मुख्य कार्य सुरळीत करण्यात मदत होते. त्याचबरोबर केळी. वाढत्या वयातील मुलांना केळी खाऊ घाला. केळी खाल्ल्याने एनर्जी वाढते. त्याचबरोबर यात vitamin B six, vitamin A, magnesium, potassium आणि फायबर्स असतात, ज्यामुळे मेंदूच्या विकासात मदत होते. मुलांना लहानपणापासूनच तूप खाण्याची सवय लावा. तुपामुळे शरीरात डी एच ए आणि गुड फॅट्स मिळतात. हे दोन्ही मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी फायदेशीर ठरतात. यात अँटीफंगल, अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ज्यामुळे इम्युनिटी चांगली राहते. नट्स, सीड्स यात प्रोटीन आणि झिंक मोठ्या प्रमाणात असते. प्रोटीन्स मेंदूच्या विकासासाठी आवश्यक असते. मुलांच्या वाढत्या वयात झिंकची कमतरताही भासू नये याची काळजी घ्या. झिंकची कमतरता भासल्यास मुलांच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीवर परिणाम होतो. म्हणून मुलांना सकाळी नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी ड्रायफ्रूट्स द्या.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.